जरा जास्त प्रेम आहे, दहा वाजलेले आहेत, त्यामुळे आचारसंहितेचं बंधन असल्यामुळे बाबूभाई आपणाला राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानला सर्वांना शिवजयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि दिल्लीच्या तख्तासमोर न झुकण्याचा स्वाभिमान ही माती आणि या मातीतली माणसं जपत राहतील ही शिवछत्रपतींची प्रेरणा ही कायम आपल्या मनात राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. बानगुडे पाटील सरांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आणि आपणा सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण विरोधकांचं फार विशेष प्रेम असल्यामुळे दहा नंतर बोलणं उचित ठरणार नाही. त्यामुळे आपणा सर्वांची रजा घेतो आणि आपणा शिवजयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय शिवराय.
धन्यवाद खासदार साहेब, आपल्या अतिशय व्यस्त काळात आपण या ठिकाणी उपस्थित झालात. कार्यक्रम आपण पुढे सुरू ठेवत आहोत. आपल्या पश्चिम वेशीसाठी विरोबा पतसंस्थे यांनी एक लाख रुपये याची रोख देणगी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. राजेंद्र सीताराम कोल्हे यांनी पाच हजार रुपयाची देणगी जाहीर केलेली आहे. धन्यवाद खासदार साहेब. यानंतर आदरणीय जुन्नर तालुका प्रमुख माऊली खंडागळे साहेब यांना विनंती करतो. हा, धन्यवाद. आदरणीय आपल्या सर्वांच्या नेत्या आशाताई बुचके यांना विनंती करतो आपण या ठिकाणी यावं आणि मनोगत व्यक्त करावं.